नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही दिवसांपूर्वी आपला एक शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाला होता देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांचा. त्या कारणामुळे काही दिवस आपण त्या विषयावर व्हिडिओ टाकलेले आहेत. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला नेमकं त्या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते सुद्धा तुम्ही कळवा, कारण की चौफेर तुमचं लक्ष त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि गृहविभागाचा जो विषय आहे, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रांचे, त्याच्या पत्नीने अशा प्रकारचं वागणं समाजामध्ये योग्य आहे का हे तुम्हीसुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि यामध्ये बघा, आपला महत्त्वाचा विषय गृहविभाग महाराष्ट्र शासन होमगार्डचा विषय आहे. 19 सप्टेंबरचं हे पत्र आहे आणि यामध्ये बघा परिपत्रक आहे आणि विषय काय आहे यामध्ये, तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील होमगार्ड जवानांचे मानधन ऑनलाईन पद्धतीने बिल पोर्टलद्वारे अदा करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. यामध्ये सविस्तर माहिती आपण बघणार आहोत, नेमका विषय काय आहे. तर यामध्ये बघा, राज्यातील सर्व जिल्ह्यातील होमगार्ड जवानांचे मानधन बिल पोर्टलद्वारे ॲड पेईवरून थेट त्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने वित्त विभागाने कळविले आहे. यापुढे मानधनाचे देयक मॅन्युअली मंजूर करून निधी आहरण व संवितरण अधिकारी यांच्या खात्यात वर्ग केला जाणार नसल्याबाबत कळवले आहे. वित्त विभागाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार आणि होमगार्ड जवानांचे मानधन पुढील महिन्यांच्या 5 तारखेच्या आत त्यांच्या खात्यात जमा करण्याच्या दृष्टीने खालील सूचना देण्यात येत आहेत. कार्यवाहीसाठी सूचना काय आहेत बघा. नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे, तर आपल्या जिल्ह्यात कार्यरत असलेल्या सर्व होमगार्ड जवानांची पेई रजिस्ट्रेशन बिल पोर्टलवर करणे अनिवार्य आहे. यासाठी सोबत जोडलेल्या एक्सेल शीटमध्ये सर्व आवश्यक माहिती अचूकपणे भरून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. आवश्यक कागदपत्र काय आहेत, तर प्रत्येक होमगार्ड जवानासाठी खालील कागदपत्राच्या 3 प्रती तयार करून त्या जमा करून घ्याव्यात. बँक पासबुकची छायांकित प्रत, पहिले पान आणि त्या ठिकाणी रद्द केलेला धनादेश, त्यानंतर आधार कार्डची छायांकित प्रत, त्यानंतर पॅन कार्डची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स त्या ठिकाणी असणं तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. बिल पोर्टलवर माहिती भरण्यापूर्वी जिल्हा होमगार्ड कार्यालयाने प्रत्येक होमगार्डने सादर केलेले वरील कागदपत्राच्या आधारे एक्सेल शीटमध्ये माहिती भरून बिल पोर्टलवर सदर प्रत्येक होमगार्डची माहिती भरण्याकरिता तयार ठेवावी. त्यानंतर अहवाल सादर करणे. जिल्हास्तरावर भरलेल्या संपूर्ण होमगार्ड माहितीची एक्सेल शीट ईमेलद्वारे होमगार्ड मुख्यालयाकडे सादर करावी. ही प्रक्रिया 25 सप्टेंबर 2025पर्यंत पूर्ण करून अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. सर्व जिल्हा होमगार्ड कार्यालयांना कळवण्यात येते की सदर विषयाच्या अनुषंगाने दिनांक 22/9/2025 रोजी दुपारी 3 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग ठेवण्यात आलेली आहे. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करिता संबंधित जिल्हा कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी व देयक तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणे आवश्यक आहे. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची लिंक अर्ध्या तासापूर्वी स्वतंत्रपणे पाठवण्यात येईल. वरील प्रक्रियेस विलंब झाल्यास संबंधित प्रशासकीय अधिकारी <clears throat> यांना जबाबदार धरले जाईल. ही बाब अपर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक यांनी प्रशासकीय अधिकारी यांच्या लक्षात आणून द्यावी आणि या संपूर्ण प्रक्रियेचे नियंत्रण करावे. हा विषय असा आहे मित्रांनो की यामध्ये जे काही होमगार्डचं वेतन आहे, हे वेतन वेळेवर व्हावं आणि त्या ठिकाणी जी पारदर्शकता आहे किंवा त्यांना जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही, अशा प्रकारची जी काही एक प्रणाली आहे ती प्रणाली या ठिकाणी तयार करण्याचा हा उपक्रम आहे. आणि हे जे सक्सेस जर हे झालं, त्यांनी तसं सांगितलेलं आहे की 25 सप्टेंबरच्या आत तो विषय पूर्ण व्हायला पाहिजे, जेणेकरून 5 तारखेच्या आत तुम्हाला 5 तारखेपर्यंत तुमचं जे काही मानधन आहे, रखडलेलं मानधन असेल किंवा चालू महिन्यातलं मानधन असेल, ते संपूर्ण तुमच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येईल. अशा प्रकारची ही अपडेट आहे. यामध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ मागे घेऊन तुम्ही बघू शकता, अन्यथा काही दुसरी अडचण असेल, काही कमेंट्समध्ये तुम्ही ते सांगू शकता. अशा प्रकारची ही अपडेट आहे. चौफेर लक्ष ठेवा, चौफेर सर्व गोष्टीकडे तुमचं ध्यान असू द्या. होमगार्डसोबतच पोलीस भरती येणार आहे मोठी. ज्या विद्यार्थ्यांचं वय होमगार्डमध्ये पोलीस भरतीमध्ये बसतं आणि ज्यांची जी काही सेवा असेल ती सेवा झालेली असेल त्यांना त्या ठिकाणी आरक्षणाचा सुद्धा फायदा आहे. तर अशा प्रकारचे जे काही फायदे आहेत वेगवेगळे, त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवू आणि त्याचा तुम्ही फायदा घ्या, त्या संधीचा लाभ घ्या आणि आपलं जे काही नोकरी आहे ती नोकरी सांभाळून बाकीच्यासुद्धा ज्या काही संधी आहेत त्या संधी त्यामध्ये तुम्हाला प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे.